मी अमोल जाधव आज कलेक्टर ऑफिस पुढे उपोषणाला बसलोय. उपोषणाला बसवायचे म्हणजे महत्त्वाचे कारण असे आहेत की झालं एक 10 मे पासून पाऊस चालू आहे. माझ्या शेतकऱ्याचं खरीपचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये सप्टेंबर महिन्यात अतिमुसळधार पाऊस झाला, शेतकऱ्याचं जमीन वाहून गेल्या, त्याचं नुकसान झालं, तरीसुद्धा गेंड्याची कातडी पांघरायला सरकारला आणखीन जागी नाही. मला सरकारला असं सांगायचं की तुम्ही ज्यावेळेस इलेक्शन लागलं होतं त्यावेळेस तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली होती. आज म्हणजे शेतकऱ्यावर वाईट वेळ आहे, तर तुम्ही त्या शेतकऱ्याला आज कर्जमाफीची तुम्ही करायला त्याला घोषणा करायला पाहिजे. ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय, सगळ्यात शेतकऱ्याचं नुकसान झालंय, त्याच्यामध्ये तुम्ही हेक्टरी 50,000 रुपये जसं पंजाब सरकारनं दिलंय त्याच धर्तीवर तुम्ही सुद्धा माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला 50,000 रुपये जिरायत आणि फळबागेला 1 लाख रुपये द्यावे. दुसरी गोष्ट, मागातल्या 2-3 महिन्याखाली विमान दुर्घटना झाली. त्या विमान दुर्घटनेमधल्या जे मयत झाले त्यांना 1 कोटी रुपये निधी मदत भेटते आणि माझा शेतकरी मयत झाला, त्यानं आत्महत्या केली, ह्या परिस्थितीला कंटाळून त्याला तुम्ही 1 लाख रुपये देताय. म्हणजे त्याचं आणि त्याचा एकच जीव असताना आम्ही शेतकरी म्हणून आमच्या जीवाला किंमत कमी आहे का? माझी दुसरी गोष्ट मागणी आहे की त्या शेतकऱ्याला तुम्ही 10 लाख रुपये आणि त्याच्या कुटुंबातला एक माणूस तुम्ही सर्व्हिसमध्ये घेतला पाहिजे. आज माझ्या शेतकऱ्याचं उत्पन्न वाया गेलेलं आहे, त्याचं कंबरडं मोडलंय आणि अशामध्ये तुम्ही बँका त्याला नोटिसा पाठवा लागले, त्या कर्ज भरा म्हणून तगादा लावलाय. माझ्या लेकराच्या शिक्षणाच्या फीज आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करून हे जे काय अटी आहेत त्या त्या माफ कराव्या. तिसरी गोष्ट अशी होती की विमा कंपनीनं 130 कोटी रुपये माझ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं विम्याचे हप्ते घेऊन गेले, तर त्यातले 44 कोटी रुपये माझ्या शेतकऱ्याच्या खिशातले ह्यांनी घेऊन गेले ते. आणि जर एखादी आपण नवीन गाडी घेतली शोरूमची, तर त्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला तर आपण विमा कंपनीला कळवू शकतो की बाबा आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्याच्यावर विमा कंपनी पंचनामा करून त्याची मदत देते. पण आम्हा शेतकऱ्याला ते सुद्धा अधिकार ह्या सरकारने ठेवलेला नाही. आम्हाला आमचं नुकसान झालेला सुद्धा सांगायचा अधिकार ठेवलेला नाही. आमचं तोंड दाबून आम्हाला मुक्याचा मार दिलाय. त्याच्यामुळे आम्हाला या सरकारला जाग आणण्यासाठी इथं उपोषण करतोय आणि सरकारला वेळ देतोय. आमचं 2 दिवसात मागण्या मान्य करा, नाही तर ह्याच्या पुढे नेपाळसारखी परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही.
काय म्हणायचं, एकही मागणी ह्याच्यातली अनावश्यक नाही, सगळ्या आवश्यक मागण्या आहेत जेवढ्या घेतल्या तेवढ्या.
पण हे गेंड्याची कातडी पांघरायला सरकारला जागी नाही.
त्यांना बघू की आता 3 दिवसात म्हणले तर आपल्याला निर्णय घेऊ.
दादा, उपोषणाला बसले आता माझ्याबरोबर.
माझे सासऱ्यांचं म्हणजे टेन्शन घेतलं गुडघे इतकं माझ्या शेतात आता सध्या पाणी आहे. मी येरमाळ्यातली आहे, तर ब्रिज पण गेलंय पूर्ण. त्याचा असं आपल्या विहिरीला कसा झरा असेल तसा पूर्ण माझ्या शेताला झरा लागलाय. आमच्या घरात असं उपलं फुट्याचं पत्र्याचं शेड आहे. आम्ही जीव मुठीत धरून आम्ही तिथं राहतोय दादा, पण तरी पण ह्या सरकारला जाग आली नाही. ह्या सरकारमुळे माझ्या सासऱ्यांचा अंत झाला. माझ्या डोक्यावर आमच्या छाया गेला. आज आम्ही बघायचं कुणाकडं? आम्ही सातत्यानं सांगतोय, बाबा शेतकऱ्याला तुम्ही न्याय द्या, शेतकऱ्याला न्याय द्या. तुम्ही नाही तिथं तुम्ही मदत करताय, नाही तिथं तुमच्या तुमच्या घरं भरताय, तुम्हाला सोन्याचा पलंग पाहिजे असे तुम्ही सगळं बनवून घेताय. मग माझ्या शेतकरी बांधवाकडे बघायचं कोणी? आज मी सगळं माझं दुःख बाजूला ठेवून माझ्या सासऱ्याचं पण म्हणणं होतं की शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे, त्यांना पण मदत भेटली पाहिजे, त्याच्यासाठी मी इथं आले. मी आमरण उपोषण करणार आहे दादा. माझा जीव गेला तर मी हटणार, जसा माझा सासरा मेला तसं मी पण मरण, पण शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय मी मागं हटणार नाही. माझ्या सासऱ्याची इच्छा मी पूर्ण करत. आणि माझ्या सासऱ्याचं जे जीव गेलाय का की ह्या फक्त नुकसान झाली म्हणून गेलाय, आणि ह्या सरकारनं आम्हाला पण मदत करावी. आणि मी पण ह्याच्यात माझ्या नोकरीची मागणी करते. मला पण माझ्या कुटुंबाची आता म्हणजे गरज आहे, त्यांना पण सांभाळायची आणि समाजसेवा पण करायची. कारण की मी इतके धाडसी आहे, काय करेल आणि काय नाही हे मी सांगू शकत नाही. तर सरकारने ह्याच्यात विचार करावा आणि आमचा पण सरकारने विचार करावा, माझ्या कुटुंबाचा आणि माझ्या ह्या सगळ्या शेतकरी बांधवाचा पण विचार करावा. ही मी सरकारला ही म्हणजे धमकी देत नाही, पण इशारा 100% देते.
सासरे कधी वारले?
काल तिसरा दिवस झाला, काल सावडले आणि मी आज इथं आले.
निवेदन दिलंय का? हीच मागणी असते ना.
अमोल, एक महत्वाचा मुद्दा राहिला यात म्हणजे की शेतकऱ्याच्या ऊस बिलातून 15% कपात करणार आहे.
15 रुपये शेतकऱ्याच्या ऊस बिलात ना मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून घ्यायला लागले ते.
हा, ऊसाच्या बिलातून. हा, तो मुद्दा राहिला. शेतकऱ्याचं घेऊन शेतकऱ्याला देता का तुम्ही? हा, होय, शेतकऱ्याचं घेऊन शेतकऱ्याला देता का? महत्वाचा मुद्दा ही. हा, शेतकऱ्याच्या ऊस बिल. अरे बाबा, शेतकरी तुम्ही दादा, एक महत्वाचा प्रश्न तुम्ही आता असे मांडा. ऊसाची बिल ज्या कारखान्यानं अद्याप दिलेली नाही ती त्यांची बिल मिळाल्याशिवाय त्याला ऊस गाळपाला परवानगी देऊ नका. कोट्यवधी रुपयाच्या एका एका कारखान्याकडे बिल आहे ती आणि गाळप परवाना त्यांना देऊ नका.
गाळ परवाना ही नियम आहे.
हा, आणि हा,
ही तुम्ही जे आता सांगायला हो का, ही नियम आहे.
14 दिवसाच्या
काय त्यात तरतूद आहे,
तरतूद आहे, तरतूद आहे.
आत शेतकऱ्याच्या
मग पाळीत नाही ती पण
15% व्याज द्यायला पाहिजे त्यांनी.
खरं आहे.
तर तो प्रश्न उचलून धरून कारखानदाराला एकाही गाळप परवाना द्यायला नाही पाहिजे. आम्ही सगळी मागाव.
ज्याचं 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 बिल थकीत आहे FRP प्रमाणे
हो हो, सगळ्या कारखान्याकडे आहे आणि तुम्ही त्यांचंच 15% कापून घेता. अरे आधी ऊसाची बिलं तरी द्या ना तुम्ही. हा, काय परिस्थिती चालू आहे आता सध्या? तुम्ही शेतकऱ्याचं का शेतकऱ्याचं शेतकऱ्याला देता का? होय,
चुकीचं आहे.
असं तरी आम्हाला मरायचं, कसं तरी मरायचंय. आम्ही उपोषण करून आमचं जीवन संपवू. जर सरकारला जर आम्हाला जीव वाचवायचा असेल तर आमचा विचार करावा, नसता मग असं त्या शिडीसारखं मरण्यापेक्षा आम्ही वाघासारखं मरू आमच्या एक शेतकरी समाजासाठी.
मला सांगा दादा, तुम्ही पुरात उडी टाकून म्हणा लोकांचा जीव वाचविलं. अहो ह्यानी चिखलात पाय बुडीलाय का? बुडीला का चिखलात पाय याने? होय, डांबरी रोडनी फिरते ते नुसती.
विमानात प्रवास
जन्मताना पटातून जन्मले का नाही ते माहित नाही, वरून उड्या मारल्या.
होय. आणि महत्वाचा मुद्दा आहे, विमान गाव दुर्घटनेत 10 लाख रुपये दिले ते 1 कोटी, आणि शेतकऱ्याला 1 कोटी 1 लाख. का शेतकऱ्याला जीवन त्यांचा जीव का वेगळा आहे का? का सोनं खात्याचा आणि शेतकरी काय माती खातो का? होय, असा का तुझा भाव? महत्वाचा मुद्दा आहे दादा ही. हा.
मला काय म्हणायचंय, आपल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली 35 कोटी आहे आणि विषय कसा सिंचन घोटाळाचा विषय येतोय, तिथं 72 माफ केलं जातंय, 72 कोटी, आणि शेतकऱ्याचं का कर्ज माफ केलं जात नाही 35 कोटी? म्हणजे एकट्याचं एवढं माफ करायचं आणि सगळ्या शेतकऱ्याचं एवढं माफ करणं होत नाही का सरकारला?
सारखी लोक पैसे घेऊन जाते तिथे
म्हणजे हे काय कुठला न्याय आहे? नेमकं शेतकऱ्याला का धारेवर धरलंय हे सरकारनं?
आणि शेतकऱ्याचं कर्ज त्याच्यापेक्षा बी कमी आहे.
2000
घोटाळा 72,000 कोटीचा आहे, कर्जमाफी 35,000 कोटी.
हा.
पण त्याच्यावर अजित दादा काय म्हणतात की सगळं नाटक करता येते, पैशाचं नाटक करता येत नाही. 72 कोटीचं हे का आपण नाटक करायलो का?
आपण ऐका तरी की. आपण त्यांना म्हणलं तुम्ही नाटक करू नका, जसं कर्ज घेतलंय पहिलं तसं अजून कर्ज घ्या. शेतकरी जगायसाठी कर्ज घेतलं तर काय बिघडायला लागलंय? घ्या, अजून घ्या कर्ज द्या.
अजित दादा गरीब होता का भिकार होता का? त्याचं कसं माफ झालं?
अजून एक महत्वाचा मुद्दा
शेतकऱ्याचं माफ होऊ शकत नाही आणि अजित दादाचं कसं होतंय?
2014 पासून 16 लाख कोटी रुपये हे जे उद्योग व्यवसाय करायचे
त्यांचे राईट ऑफ केले.
राईट ऑफ केले.
22 वेळेस कर्ज माफ.
9% परतावा सुद्धा बँकेला भरतात त्यांचे माफ होत आणि म्हणजे शेतकऱ्याचं 30,000 कोटी कर्ज माफ होत नाही.
त्यांचे बाप बदलते ती.
हे वाईट आहे, त्याला शेतकरी मारायचा पडलेला आहे.
याचं चालू खात आहे, क्लिअर माझं खात आहे सगळं दरवर्षी.
लाख मला सुद्धा यांचं बाप बदलते ते.
पाट पाट शपथ विध्या घेते ते, यांच्यावर आले की 72 कोटी कर्ज माफ केलं.
जुने कुठले आता आले ते ना.
हा मग?
त्या कर्ज ऊसाचं बिल कापता. अरे हाय तिची बिल द्या आधी. एक ही कारखाना चालू देऊ चालू देणार नाही, एवढं देणार जरा म्हणून तुम्हाला एक कारखाना चालू देणार नाही. हो, डोकं फिरले रात्रंदिवस कष्ट.
आपल्याला लावायला.
नाही, पण आता ती स्थिती बघा की शेतमाल कुठं काय राहिलंय का? शेतात सगळी वाहून गेली. मग आता तुम्ही काय खाणार आहे?
राहिला तेवढा ऊस शेतकरी तेवढा त्यांचं बी वटीतलं काढून कपाळाला लावायला.
पैसा खाणार आहे? शेतच वाहून गेलं, पिकच वाहून गेली, काय खाणार आहे?
सरकार झोपलेलं नाही, ढोंग करून झोपलंय, त्याला उठवायचं कसं?
आपण जीवन संपून उठवायचं, शेवटी पर्यायच नाही तर.
अहो आपण जीवन संपवायचं नाही, रोमण्यानं हाणायची आता.
त्यांचा आपण देऊ का मुआवजा नाही, त्यांचा देऊ का मुआवजा? रूम मंत्रालयात जाऊन हाणायची,
आपल्या दादा, आपल्या गावात
नाही नाही, एकाला सध्या आपल्या महाराष्ट्रात फिरकू द्यायचं नाही,
तसं नाही, मंत्रालयात जाऊन हाणायची.
21 लाखाचं बेड
रस्त्यावर विषयच नाही,
हा,
देवेंद्र फडणवीसला झोपायला.
फिरकू द्यायचं नाही एकाला बी आता.
मंत्रालयात जाऊन हाणायची.
21 लाखाची आपली ऐपत नाही, आपला शेतकरी रस्त्यावर झोपतोय, चिखलात शेणा मातीत झोपतोय आणि देवेंद्र फडणवीस 21 लाखाचं टेंडर काढतोय दिवाणवर झोपाय.
आपला अधिकार आहे तर. हा
कुणाच्या बापाचा पैसा आलाय?
हा,
तुला मुख्यमंत्री झाला रातोरात म्हणजे काय तू 21 लाखाचा बेड लिहायला? अहो, जेवढे शेतकरी मेले ना तेवढी भूत होऊन लागतील त्यांच्या माग.
अहो
बेडवर झोपायला सुद्धा यायचं नाही ती.
एक मिनिट, हॅलो, ओमराजे बोलतोय. आम्ही गुंजेवाडीच्या लोकांना परमिट पाहिजे.
काय रे, मी तीच म्हणजे यांना काही येतच नाही. आडवी एक तर मंत्रिमंडळात तर कशाला बसायचं? एवढी मोठी शिकलेली पोरं सडायला लागली ती, नोकऱ्या नाही त्या डिग्री असताना, आणि चौथी पाचवी नापासवाली महाराष्ट्र देश सांभाळायला निघाले ती. काय येतं यांना? आणि अभ्यासच करायला ती म्हण. अभ्यास येत नाही तर बसावं, राजीनामा देऊन घरात बसावं. आमच्या शेतकऱ्याला बली द्यायचं काय कारण आहे?
पाठीमागे
आम्ही आता थोडं बसणार आहोत, डायरेक्ट घुसणार आहोत आम्ही. आम्हाला काय माहित नाही. उपोषण आम्हीच का करायचं, आम्हीच का मरायचं?
तुम्ही तुम्ही आम्हाला अपेक्षा एवढीच आहे की तुमच्या जीवाची काळजी घेऊन करायची.
नाही, आम्ही जीवाची काळजी नाही. आता आम्ही दुसऱ्याला मारणार, आम्ही नाही मारणार. आता किती शेतकरी मारायचे,
आम्ही मरणार नाही, आम्ही रूम हाणणार.
किती उपोषण करायचं मला सांगा. वाहून गेली लोक तरी घाम नाही.
हा,
काय म्हणते ती हेक्टरी 3500 रुपये.
पहिलं लाकडी रूम नव्हता, आता लोखंडी रूम आल्या ती.
दादा तुम्ही जीव वाचवताव दादा, आणि आपला कलेक्टर
हा,
तुम्ही जीव वाचवला, जीवाची पर्वा न करता एवढं केले.
काय करतोय? नाच गाणं बघतोय, विचार करण्यासारखा आहे. अहो ह्या वरील ह्यांनाच नाही तर ह्यांना काय ह्यांना सहन करायचं?
ही नालायक लोक सरकार म्हणतात तुम्ही टंटबाजी केली, लाज वाटते का? तुम्ही टंटबाजी तर केली, हे आली का वाचवायला तरी?
आपण कुठवर सहन, तुम्ही कुठवर सहन करायचं?
त्याला मला अजून करू
तुम्ही सहन केलं तर आम्ही सहन करतो.
हा,
स्ट्रेट असलं तर
तुम्ही ह्यांनी काय केलं
त्याला मग कसं सोडायचं ती सोडू म्हणा तुला नाव मध्ये तुला येतं का? वर हेलिकॉप्टर वर न बघताय तोपर्यंत तू जमिनीवर येत नाही, चिखलात येत नाही, गाळात पाय जात नाही, तुला मातीचा वास कळत नाही, घाल पाय काढ कसा करायचा कळत नाही, तर तुला काय करणार आहे?
करतच नाही कलेक्टर.
हा, वरून असतंय काय हेलिकॉप्टर मधून?
बुटाला किती चिखल लागला.
बुटाला चिखल लागला होता, त्या तोंडाला बुटानं जोडा हाणायला पाहिजे त्या देवेंद्र फडणवीसच्या.
अरे तुला हागंदारीत लोळू म्हणावं आम्ही बी, त्याची काळजी करू नको.
आणि काय नाही बाया बघा,
गोऱ्या कुंभाराने
हा,
आम्ही आता ठरवलंय जिथं जिथं सर्वे करायला येतील ही
जसं चिखलात तुडवल्यावर.
हागंदारीत लोळू.
कोण सरळ जसा नेपाळ मध्ये ताणून हाणली ना या आमदाराला, खासदाराला, मंत्र्याला काय नाही ताणून हाणायचं. त्यांना चिखलातून पळा येतं का तिथं ट्रायल बघू की आपण. तुम्ही पाण्यात ना जीव वाचताव तर त्याला ही करते ती, पण ह्यांची लायकी नाही, वरण बघते ती. तेवढ्यासाठी निवडून दिला काय मुख्यमंत्री? तेवढ्यासाठी आम्ही हे केलं का मंत्रिमंडळ निवडून दिलं का? चोर भाडे आणि उतारा कोरा कोरा.
आणि शेतकऱ्याचं बोलायला गेलं शेतकरी तर.